विजय असो. छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय मासाहेब, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आपल्या पक्षाचं उद्याचं भविष्य आणि भवितव्य युवा सेनेचे प्रमुख श्रीयुत आदित्यजी ठाकरे, व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय ॲडव्होकेट डाकेसाहेब, आदरणीय देसाई साहेब, व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे सर्वच नेते मंडळी, काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आपले खासदार म्हणून विजयी झाले ते सर्व विजयवीर आणि काही आमचे सहकारी विजयी होऊ शकले नसतील, परंतु अनंत अडचणीचा सामना करून ज्यांनी निवडणूक लढली लढली ते आमचे सगळे शूरवीर सौभाग्यवती रश्मी वहिनी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, एकशे सहा हुतात्मे देऊन आपल्या पूर्वजांनी, आपल्या मराठी बांधवांनी या ठिकाणी मुंबईसह maharashtra स्थापन केला. मुंबईसह maharashtra स्थापन झाला, परंतु मुंबई मिळवणारा मराठी माणूस हा maharashtra मध्ये कुठे आहे अशा प्रकारची एक चर्चा सुरू झाली किंवा अशा प्रकारचा एक शोध घेण्याचं काम सुरू झालं. आणि त्यावेळेला या maharashtra तून एक डरकाळी उठली, डरकाळी फुटली आणि आजचाच तो दिवस एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट, त्या दिवशी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेला जन्म दिला. आज त्या शिवसेनेला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्या निमित्तानं आपण सगळे इथे एकत्रितपणे जमलेलो आहोत. बांधवांनो, भगिनीनो, आपणा सर्वांना आदरणीय उद्धव साहेबांचे विचार ऐकायचे आहेत, परंतु आजच्या दिवशी आपण सर्वांनी काही निर्धार केला पाहिजे, काही निश्चय केला पाहिजे, या ठिकाणाहून काहीतरी भूमिका आणि त्याचबरोबर काही संकल्प सोडून आणि तो सिद्धीस नेण्याचा इथं आपण सर्वांनी संकल्प करूनच इथून गेलं पाहिजे. नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिल्लीश्वरांना अशा पद्धतीनं सत्तेचा माज मद चढला होता, अशा पद्धतीनं सत्तेची गुर्मी आणि घमेंड आली होती. त्यांनी सांगितलं होतं की इस बार चारसो पार.
चारसो पार, एक प्रकारे चारसो पारचा नारा देऊन संपूर्ण देशामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता की चारशे खासदार आमचे निवडून येणार आहेत आणि हे चारशे खासदार निवडून येणार असल्यामुळं आमची सत्ता भविष्यात येणार आहे. त्यामुळं जो जो कोणी सत्तेच्या विरोधात बोलेल, जो जो कोणी सत्तेच्या विरोधात जाईल त्याला शासकीय यंत्रणेचा चौकशीचा ससेमिरा पाठीमागे लावून त्याला आम्ही जेलमध्ये टाकू, अशा प्रकारची इनडायरेक्ट धमकी देण्याचं काम देशाच्या पंतप्रधानांनी केलं होतं. आणि त्यावेळेला संपूर्ण देश चिडीचूप झाला होता. संपूर्ण देशामधून कोणीही त्याच्यावर आवाज उठत नव्हता. आणि त्यावेळेला महाराष्ट्रातून एकच आवाज उठला, अरे चारसो पार नाही, इस बार तुम तडीपार. चारसो पार नाही, इस बार तुम तडीपार. आणि तो आवाज होता आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज होता. मी एका सभेमध्ये सांगितलं होतं की सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं होतं की तुम मुझे खून दो.